सोनम रघुवंशी प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती. हे प्रकरण सध्या खूप चर्चेत आहे आणि मेघालयात घडलेल्या एका हनीमून मर्डर केसशी संबंधित आहे. मी उपलब्ध माहितीच्या आधारे हे सांगत आहे, जी प्रामुख्याने वेबवरील बातम्यांवर आधारित आहे. सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी हे इंदूर, मध्य प्रदेश येथील नवविवाहित जोडपे होते. त्यांचा विवाह 11 मे 2025 रोजी झाला. लग्नानंतर अवघ्या काही दिवसांनी, म्हणजेच मे 20 रोजी, ते हनीमूनसाठी मेघालयला गेले. मात्र मे 23 रोजी हे जोडपे बेपत्ता झाले. त्यानंतर 2 जून रोजी राजा रघुवंशी याचा मृतदेह मेघालयातील ईस्ट खासी हिल्स जिल्ह्यातील वेसोडोंग धबधब्याजवळील एका खड्ड्यात सापडला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि या प्रकरणात सोनम रघुवंशी हीच मुख्य आरोपी असल्याचे समोर आले. प्रकरणाची पार्श्वभूमी आणि आरोप. मेघालय पोलिसांच्या मते, सोनमने तिच्या प्रियकर राज कुशवाहा याच्यासोबत मिळून राजा रघुवंशी याच्या हत्येची योजना आखली होती. राजा आणि सोनम यांचे लग्न अरेंज मॅरेज होते, पण सोनमचे आधीपासूनच राज कुशवाहा याच्याशी प्रेमसंबंध होते. तिला राजाशी लग्न करायचे नव्हते आणि लग्नानंतर अवघ्या 3 दिवसांतच तिने हत्येचा कट रचला. पोलिसांनी सांगितले की सोनमने राजाला हनीमूनसाठी मेघालयला जाण्यास भाग पाडले. तिने परतीचे तिकीट बुक केले नव्हते, जे राजाच्या कुटुंबाला संशयास्पद वाटले. तसेच तिने राजाला महागडे दागिने घालण्यास सांगितले होते, जे कदाचित हत्येचा कट लपवण्यासाठी एक युक्ती असावी. सोनमने राज कुशवाहाला आपली लोकेशन शेअर केली होती. राजाने तीन जणांना, आकाश राजपूत, विशाल चौहान आणि आनंद, हत्येसाठी भाड्याने घेतले. हे तिघे मेघालयात जोडप्याचा पाठलाग करत होते. हत्येसाठी वापरलेले हत्यार गुवाहाटी येथून खरेदी करण्यात आले होते. हत्येची घटना. मे 22 रोजी सोनम आणि राजा मेघालयातील सोहरा परिसरात एका भाड्याच्या स्कूटरवर फिरत होते. त्याचवेळी भाड्याने घेतलेल्या त्या तिघांनी राजावर हल्ला केला आणि त्याला जिवंतपणी खड्ड्यात फेकून दिले, असा पोलिसांचा दावा आहे. राजाचा मृतदेह 2 जून रोजी सापडला आणि पोस्टमॉर्टम अहवालातून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. अटक आणि तपास. सोनम मे 23 नंतर फरार झाली होती. ती 9 जून 2025 रोजी उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथील एका ढाब्यावर सापडली, जिथे तिने स्वतःहून शरणागती पत्करली. तिने पोलिसांना सांगितले की तिला कोणीतरी ड्रग्ज देऊन गाझीपूरला आणले, पण पोलिसांना हा दावा खोटा वाटतो. तिच्या अटकेनंतर मेघालय पोलिसांनी गाझीपूर कोर्टातून तिची 3 दिवसांची ट्रान्झिट रिमांड मिळवली आणि तिला शिलाँगला नेले. राज कुशवाहा, आकाश राजपूत आणि विशाल चौहान यांना देखील अटक करण्यात आली आहे. आकाशला उत्तर प्रदेशातील ललितपूर येथून, तर राज आणि विशालला इंदूरमधून अटक झाली. या तिघांना 7 दिवसांची ट्रान्झिट रिमांड मिळाली आहे. पोलीस तपासात असेही समोर आले की सोनमच्या बँक खात्यात तिच्या वडिलांनी 20 लाख रुपये टाकले होते, ज्याचा वापर तिने हत्येसाठी भाड्याने लोक घेण्यासाठी केला असावा, असा संशय आहे. दोन्ही कुटुंबांची प्रतिक्रिया. राजा रघुवंशी याची आई उमा रघुवंशी, त्यांनी सांगितले की सोनमने लग्नानंतर चारच दिवसांत राजाला शिलाँगला जाण्यासाठी तयार केले. राजाला तिथे जायचे नव्हते, पण सोनमच्या आग्रहाखातर तो गेला. उमा यांनी सोनमवर गंभीर आरोप केले आणि तिला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. सोनमचे वडील देवी सिंह, त्यांनी सोनम निर्दोष असल्याचा दावा केला आणि या प्रकरणात सीबीआय चौकशीची मागणी केली. त्यांचे म्हणणे आहे की स्थानिक लोकांनी खोटी विधाने दिली आहेत, ज्यामुळे पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेने जात आहे. सोनमची आई संगीता, तिनेही सांगितले की सोनमवरील सर्व आरोप खोटे आहेत.
सोनमची तपासादरम्यान प्रतिक्रिया. पोलिसांनी सांगितले की सोनम चौकशीदरम्यान फक्त "माझ्या डोक्यात दुखत आहे" असे सांगत होती आणि कोणत्याही प्रश्नाला उत्तर देण्यास टाळाटाळ करत होती. तिने जेवणही नाकारले. प्रकरणातील महत्त्वाचे मुद्दे. सोनम आणि राज कुशवाहा यांचे 1.5 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. सोनमला राजाशी लग्न करायचे नव्हते आणि तिने लग्नानंतर राज कुशवाहाला मेसेज करून सांगितले होते की तिला राजाचा जवळीक साधण्याचा प्रयत्न आवडत नाही. पोलिसांचा दावा आहे की सोनमने मे 18 रोजीच हत्येची योजना आखली होती. लग्नानंतर 4च दिवसांनी ती तिच्या माहेरी गेली होती. तिथेच तिने राज कुशवाहासोबत हा कट रचला. या प्रकरणाने संपूर्ण देशात खळबळ माजवली आहे आणि सोशल मीडियावर यावर बरेच मीम्स आणि चर्चा सुरू आहेत. सध्याची परिस्थिती. सध्या सोनम आणि इतर आरोपी पोलीस कोठडीत आहेत. मेघालय पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत आणि या हत्येमागील सर्व पैलूंची चौकशी करत आहेत. या प्रकरणात अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत, जसे की सोनमच्या कुटुंबाची या कटात भूमिका होती का आणि हत्येचे नेमके कारण काय होते. सोनम रघुवंशी प्रकरण अपडेट. 1. सोनम रघुवंशी हनीमूनमध्ये तिचा नवरा राजा रघुवंशी यांच्या मृत्यूच्या प्रकरणात ती मुख्य आरोपी बनली आहे. मेघालयात मे 23 रोजी गायब झाल्यानंतर 2 जूनला राजाचं मृतदेह नदीच्या खिंडीत आढळले. डोक्यावर मारलेले दोन गंभीर वार होत्या. 2. सोमनचा अफेअर. राज कुशवाहा. पोलिसांच्या माहितीप्रमाणे सोनम राज कुशवाहा नावाच्या तरुणाशी अवैध नाते, लव्ह अफेअर ठेवत होती. राज हा सोनमच्या ऑफिसमध्ये काम करतो आणि त्याच्यावर हत्येची योजना आखण्याचा आरोप आहे. 3. हत्या योजना आणि आरोपी. सोनमने केसानुसार हनीमूनचे नियोजन करून भाड्याने तीन करारवीर सशस्त्र गुन्हेगारांना हत्येसाठी लागवले. आकाश राजपूत, विशाल चौहान, आनंद कुमार. राज कुशवाहा आणि सोनम दोघेही अटक झाले आहेत. शिवाय चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे आणि आणखी एक अभियुक्त पळून आहे. 4. सोनमची अटक आणि अटक कशी झाली? गायब झाल्यानंतर सोनम 8 जूनला युपीच्या गाझीपूर येथे एका ढाब्यातून काढण्यात आली आणि मेघालय पोलिसांना सुपूर्द करण्यात आली. ती सांगते की तिला ड्रग्ज दिले गेले आणि तिला गाझीपूर आणले गेले आणि ती एक बळी असल्याचा दावा केला होता, पण पोलिसांनी तिला पुअर प्लॅनर म्हटले. 5. मीडिया आणि कुटुंब प्रतिक्रिया. राजाच्या बहिणीचे म्हणणे, जशी काळजी घेणारी आई मुलगी होती, लोकांनी तिला वाचवायचं का नाही, का ठेवलं? सोनमच्या वडिलांना सीबीआय चौकशीची मागणी. राजाच्या माता भाऊंना मृतदेह मिळाल्यापासून मृत्यूदंडाची मागणी केली आहे. 6. प्रकरणाची सध्याची स्थिती. सोनम, तिचा आवारा प्रेमी राज कुशवाहा व तिन्ही कंत्राटी हत्यारे आरोपी या चौघांना अटक झाली आहे. अद्याप एक आरोपी फरार आहे. पुढील तपास सुरळीत सुरू असून सीबीआयमध्ये केस जाण्याची शक्यता. आरोपींच्या phone records, CCTV footage, call records, पुरावे संकलनाधारित आहे. टीप: मी कोणत्याही प्रकारचे भेदभाव करत नाही. माझ्यासाठी स्त्री व पुरुष दोन्ही समान आहेत व ह्या अगोदर मी माझ्या अकाउंटवर मी स्त्रियांवर होणारे अत्याचार ह्याबद्दल त्यांना पाठिंबा दिला आहे. तसंच मी काल झालेल्या ह्या प्रकरणाबद्दल देखील मला हे चुकीचं वाटलं, त्याबद्दल मी माहिती दिली, तर कोणीही शंका बाळगू नका मी भेदभाव करते म्हणून. धन्यवाद. प्रेरणा पाटील.